यूट्यूबवर व्हिडिओ बनवून थकलाय, म्हणावे तसे व्ह्यूज येत नाही आहेत, म्हणावे तसे सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत, व्ह्यूज पन्नास साठवरती येऊन थांबतायत, जास्तीत जास्त शंभर दोनशेवर येऊन थांबतायत, त्यापुढे जात नाही आहेत. यूट्यूब अल्गोरिदम तुमचे व्हिडिओज पुश करत नाही आहेत. खूप सारी कारणं आहेत, खूप सारे प्रश्न आहेत तुमच्या मनामध्ये आणि तुम्ही देखील यूट्यूब व्हिडिओ अपलोड करून सोडून देता, पण त्यानंतर देखील काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, चेक करायच्या असतात, पूर्ण करायच्या असतात, त्या करत नाहीत आणि त्यामुळे तुमचा व्हिडिओ जो आहे यूट्यूब अल्गोरिदममध्ये बसतच नाही आणि यूट्यूब अल्गोरिदममध्ये व्हिडिओ नाही बसला तर यूट्यूब त्या व्हिडिओला पुश करणारच नाही, लोकांपर्यंत पोहोचवणारच नाही. तर अशा सहा महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर केल्या पाहिजे, म्हणजे तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतील, पर्यायाने सबस्क्रायबर्स वाढायला मदत होईल. तर या सहा गोष्टी कोणत्या आहेत बघायच्या असतील तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, स्किप करून करून बघता, पण ॲटलीस्ट सहा गोष्टी कोणत्या आहेत त्या बघा, कारण जर या गोष्टी फॉलो केल्या ना नक्कीच तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज यायला सुरुवात होईल. चला तर मग बघूया कोणत्या आहेत या गोष्टी. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि हाईप देखील द्या, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला यूट्यूब संदर्भातली सगळी माहिती, नवनवीन अपडेट्स, जुन्या अपडेट्स, त्यामध्ये झालेले बदल, रूल्स रेग्युलेशन, त्यामध्ये झालेले बदल, सगळं काही बघायला मिळतं. त्याचबरोबर तुमच्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या प्रश्नांचं निरसन हे देखील बघायला मिळतं. सो नक्की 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक हाईप द्या. तर हाय हॅलो नमस्ते, मी माया, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण आजचा शाउट आउट देऊया. तर आजचा शाउट आउट जात आहे प्रशांत कुडाळकर यांच्या सह्याद्रीच्या हृदयात या चॅनलला. यांचं चॅनल जे आहे व्लॉगिंग ट्रॅव्हलिंगचं चॅनल आहे, नक्की चेकआउट करा. तुम्हाला जर निसर्गरम्य व्लॉगिंग बघायचं असेल, निसर्गरम्य दृश्य बघायचे असतील तर सह्याद्रीच्या हृदयात या चॅनलला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करा त्यांना. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे, व्हिडिओ तुम्ही डायरेक्ट पब्लिक करता, तर व्हिडिओ डायरेक्ट पब्लिक नाही करायचा. एकतर तुम्ही व्हिडिओ अनलिस्टेडमध्ये टाका किंवा मग त्याला स्केड्युल्ड करा, ठीक आहे. कारण की जेव्हा तुम्ही डायरेक्ट पब्लिक करता व्हिडिओ त्यावेळेस यूट्यूबला तेवढा वेळ मिळत नाही की तुमचा व्हिडिओ जो आहे अल्गोरिदममध्ये सेट करेल आणि नंतर मग त्या हव्या त्या ऑडियन्सपर्यंत पोहोचवेल. यासाठी कधीही यूट्यूबचे व्हिडिओ जे तुम्ही अपलोड करता, व्हिडिओ असतील किंवा शॉर्ट्स असतील, जेव्हाही अपलोड करता त्यावेळेस तुम्हाला एकतर अनलिस्टेडमध्ये अपलोड करायचं आहे किंवा मग तुम्हाला ते स्केड्युल्ड करायचं आहे. अनलिस्टेडमध्ये आणि स्केड्युल्ड का करायचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण अशा प्रकारे व्हिडिओ सुरुवातीला अपलोड करतो त्यावेळेस यूट्यूबचं काम सुरू होतं. यूट्यूब बॅकग्राऊंडमध्ये आपले व्हिडिओज चेक करतो की बाबा हा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती आहे, या कोणत्या ऑडियन्सपर्यंत याला पोहोचवायला पाहिजे, या व्हिडिओमध्ये काही रिस्ट्रिक्शन्स तर नाही आहेत, कोणते कॉपीराईट तर नाही आहेत, कोणतं कॉपीराईट स्ट्राईक तर नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी यूट्यूब चेक करतं. आणि हे चेक करायला यूट्यूबला साधारण पाच ते सहा तास लागतातच लागतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही व्हिडिओज बनवता, तो यूट्यूबवर अपलोड करायला सुरुवात करता, त्यावेळेस कधीही अनलिस्टेड किंवा त्या व्हिडिओला स्केड्युल्ड करा आणि एक पाच ते सहा तासानंतर त्या व्हिडिओला अपलोड करा. कारण की हा जो मधला काळ आहे, या मधल्या काळामध्ये यूट्यूब सगळं चेक करतं, तुमचा ऑडियन्स, टार्गेट ऑडियन्स सिलेक्ट करतं, तुमचा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब अल्गोरिदममध्ये सेट करतं आणि नंतर जेव्हा तुम्ही तो पब्लिक करता, आपोआपच तो व्हिडिओ जो आहे तो तुमच्या टार्गेट ऑडियन्सपर्यंत पोहोचवला जातो. दुसरा पॉईंट आहे, जेव्हा तुम्ही व्हिडिओ अनलिस्टेडमध्ये किंवा स्केड्युल्डमध्ये अपलोड करता, त्यानंतर तुम्हाला महत्त्वाची एक सेटिंग करायची असते, ती म्हणजे तुम्हाला टॅग्स लावायचे असतात. तर त्या टॅग्समध्ये तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड कीवर्ड्स टाकायचे असतात, टॅग्स टाकायचे असतात. त्यामुळे यूट्यूबला समजतं की या हे जे कीवर्ड्स आहेत, ह्या हे कीवर्ड्स कुठे रँक करत आहेत, कोणत्या कोणत्या ऑडियन्सपर्यंत हे कीवर्ड्स पोहोचवायला पाहिजे. कारण की जेव्हा एखादा यूट्यूबर किंवा एखादा ऑडियन्स एखादा व्हिडिओ सर्च करतो यूट्यूबवरती, तर तो त्या कीवर्ड्सद्वारे सर्च करतो आणि ते कीवर्ड्स जे आहेत ते यूट्यूबमध्ये फीड झालेले असतात, फिक्स झालेले असतात. म्हणून जेव्हाही व्हिडिओ तुम्ही अपलोड करता, टॅग्स जी जी सेटिंग आहे ती पूर्ण करायची, ती अर्धवट सोडायची नाही. आणि टॅग्स देखील असे लावायचे की जे सर्चमध्ये असतील, सर्च रँकिंगमध्ये असतील, त्याचबरोबर टॅग्स तुमच्या व्हिडिओशी रेलेव्हंट असले पाहिजे. कोणतेही इकडचे तिकडचे टॅग्स लावायचे नाहीत. तुमच्या व्हिडिओशी निगडीत टॅग, तुमच्या व्हिडिओशी रेलेव्हंट टॅग, त्याचबरोबर सर्चेबल टॅग्स असले पाहिजे. आता सर्चेबल टॅग्स तुम्हाला कुठे मिळतील, तर यूट्यूबमध्येच मिळतील किंवा मग तुमच्या वाय टी स्टुडिओच्या ॲनालिटिक्समध्ये जाऊन ट्रेंड्समध्ये जा आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्चेबल टॅग्स मिळतील. व्हिडिओ पब्लिक करायच्या अगोदर ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ अनलिस्टेड करत आहात, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ स्केड्युल्ड करत आहात, पण पब्लिक करायच्या अगोदर तुम्हाला हे टॅग्स लावणं खूप गरजेचं आहे, कारण की यामुळे देखील अल्गोरिदम तुमच्या व्हिडिओला एक पुश देतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, हा मुद्दा मी स्वतः अनुभवलेला आहे आणि हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही तुमचे व्हिडिओ पब्लिक करता त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरातल्यांचे मोबाईल घ्यायचे आहेत आणि त्या मोबाईलवरती व्हिडिओज लावायचे आहेत. कारण हे आहे की ज्यावेळेस आपण आपले व्हिडिओ पब्लिक करतो, म्हणजे ते व्हिडिओ यूट्यूबमध्ये पब्लिक होऊन जातात ऑडियन्ससाठी, ठीक आहे. पण जर सुरुवातीचे दोन घंटे, दोन घंटे खूप महत्त्वाचे असतात. सुरुवातीचे दोन घंटे यूट्यूब चेक करतं की त्या व्हिडिओला कसा रिस्पॉन्स मिळत आहे ऑडियन्सकडून, तुमच्या टार्गेट ऑडियन्सकडून त्या व्हिडिओला कसा रिस्पॉन्स मिळत आहे. म्हणून जेव्हा व्हिडिओ पब्लिक करता लगेचच घरवाल्यांना फोन करा. तुम्ही बाहेर असाल तर घरी फोन करा, आईला फोन करा, भावाला फोन करा, वडिलांना फोन करा, बहिणीला फोन करा आणि सांगा की व्हिडिओ अपलोड झालेला आहे, प्लीज व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, एक लाईक द्या आणि एक कमेंट द्या.
आणि मला वाटतं आपले घरवाले तेवढं आपल्यासाठी करतातच करतात. आपले घरवाले, बाहेरचे नाही, आपले घरवाले आपल्यासाठी एवढं करतातच. आणि यामुळे काय होतं ना, तुमच्या व्हिडिओला एक पुश मिळतो, एक एंगेजमेंट वाढायला सुरुवात होते. आणि ही जी एंगेजमेंट आहे ही एंगेजमेंट यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये दिसते यूट्यूबला की बाबा या व्यक्तीचा व्हिडिओ, या क्रिएटरचा व्हिडिओ जो आहे लोकं बघतायत आणि व्यवस्थित बघतायत, कमेंट करतायत. कमेंट आल्यामुळे अजून जास्त एंगेजमेंट वाढायला मदत होते. कमेंट खूप महत्त्वाचा विषय आहे, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्या व्हिडिओवरती जर कमेंट्स यायला सुरुवात झाली, समजायचं की चॅनल ग्रो व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जेवढ्या काही कमेंट्स तुमच्या व्हिडिओवरती येतात प्रत्येकाला रिप्लाय द्या. आणि जर कमेंट येत असतील ना तर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये अपील करू शकता की कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हे अपील करणं देखील खूप गरजेचं आहे. आणि एवढं करून देखील कमेंट येत नसतील ना तर स्वतः एक कमेंट करायची आणि त्याला पिन करायचं. पण ती कमेंट अशी असली पाहिजे की त्या कमेंट ती कमेंट बघून लोकांनी त्या कमेंटवरती अजून कमेंट केली पाहिजे. जसं की एखादा प्रश्न लिहायचा, उदाहरणार्थ आता दिवाळी होऊन गेलेली आहे, मी एक दिवाळीचं उदाहरण देते. दिवाळीची तयारी झाली का, दिवाळीचा फराळ बनवून झाला का, कमेंट करून सांगा, कमेंट करा. तर अशामुळे काय होतं ना, एंगेजमेंट वाढायला सुरुवात होते. आणि यूट्यूबच्या अल्गोरिदमचा खेळ हा पूर्ण एंगेजमेंटवरती आधारित आहे. तुमच्या व्हिडिओला किती एंगेजमेंट मिळत आहे, तुमचा व्हिडिओ किती लोक बघत आहेत, किती वेळेपर्यंत बघत आहेत, हे सगळं यूट्यूब जेव्हा बघतो तेव्हाच तुमच्या व्हिडिओला पुश मिळतो. पण जेव्हा तुम्ही घरातल्यांना सांगता की व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, त्यावेळेस त्यांना हे देखील सांगा की वारंवार वारंवार तो व्हिडिओ बघू नका. म्हणजे आत्ता मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, अपलोड केलेला आहे, एकदा व्हिडिओ बघितला, लाईक केलं, कमेंट केली, ठीक आहे, पण त्याच वेळेस तो व्हिडिओ रिपीटेड बघू नका. कारण की यूट्यूबची स्पॅम पॉलिसी भयंकर आहे. म्हणजे इनव्हॅलिड वॉच टाईम आणि इनव्हॅलिड व्ह्यूज जे आहेत यूट्यूब असं पकडतं, कारण की सेम I P address असतो, वारंवार वारंवार लूपमध्ये जर तो व्हिडिओ लागत राहिला सेम I P ॲड्रेसवरून तर यूट्यूबला लगेच समजतं की यामध्ये काहीतरी स्पॅम आहे, काहीतरी इनव्हॅलिड ॲक्टिव्हिटी होत आहे. आणि मग तो वॉच टाईम आणि ते व्ह्यूज जे आहेत यूट्यूब काउंट नाही करत. त्यामुळे एक व्हिडिओ एकदा बघा, दुसऱ्या दिवशी पुन्हा बघा, तिसऱ्या दिवशी पुन्हा बघा, एक ते दोन वेळेस जास्तीत जास्त बघा, पण त्यापेक्षा नाही. चौथा पॉईंट आहे, लगेचच व्हिडिओ शेअर करू नका. तुमच्या सबस्क्रायबर्सने, तुमच्या ऑडियन्सने व्हिडिओ शेअर केलेला वेगळा भाग आहे आणि आपण स्वतः व्हिडिओ शेअर केलेला वेगळा भाग आहे. व्हिडिओ शेअर करा पण लगेचच व्हिडिओ शेअर करू नका. जसं की मी सांगितलं, पहिले दोन तास जे आहेत यूट्यूब चेक करतं की तुमचा व्हिडिओ जे आहे ऑडियन्स किती बघत आहे, ठीक आहे. आणि त्या दोन तासामध्ये जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि लगेच तुमच्या व्हॉट्सअपला, एफ बीला किंवा इन्स्टाला त्याची लिंक टाकली आणि काही लोकांनी फक्त तो व्हिडिओ ओपन केला आणि बघितलाच नाही, तर मग निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो. व्हिडिओ शेअर करा पण त्या दोन तासामध्ये व्हिडिओ शेअर करू नका, कारण की यूट्यूबला त्याचं काम करू द्या, यूट्यूब अल्गोरिदमला त्याचं काम करू द्या. जेव्हा यूट्यूब अल्गोरिदम बघेल की या दोन तासामध्ये तुमच्या व्हिडिओला कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे, त्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप लिंकमध्ये शेअर करा, तुमच्या इन्स्टावरती शेअर करा, तुमच्या फेसबुकवरती शेअर करा. व्हॉट्सअपला पण शेअर करताना लक्षात ठेवा की तुमचे काही खास मित्रमैत्रिणी असतील, तुमचे काही खास परिवारातले असतील, काका काकी, अजून काही असतील, मामा मामी, या सगळ्यांना पर्सनली लिंक शेअर करा. पर्सनली लिंक शेअर करा आणि मेसेज करा की प्लीज व्हिडिओ बघा, एक लाईक करा आणि एक कमेंट द्या. ठीक आहे. आणि बाकी तुम्हाला यूट्यूबचे लिंक जे आहेत व्हॉट्सअपवर ठेवायचे असतील त्यानंतर एक ते दोन दिवसानंतर किंवा मग ते दोन तास संपल्यानंतर ठेवा, लगेचच ठेवू नका. कारण की जसं की मी सांगितलं, लगेचच ठेवले आणि मग लोकांनी तो व्हिडिओ ओपन केला आणि बघितलाच नाही तर मग तो एक निगेटिव्ह इम्पॅक्ट यूट्यूब अल्गोरिदममध्ये बसतो आणि मग तो व्हिडिओ तुमचा पुढे जात नाही. म्हणून पहिले दोन तास खूप महत्त्वाचे असतात. पहिल्या दोन तासानंतर तुम्हाला समजतं की तुमचा व्हिडिओ कशा प्रकारे काम करत आहे आणि त्यानंतर मग तुम्ही कॉल घेऊ शकता की तुमची लिंक जी आहे तुम्हाला इन्स्टावर, एफ बीवर, व्हॉट्सअपवरती शेअर करायची आहे किंवा नाही. नक्कीच तुमच्या लिंक ज्या आहेत तुम्ही इन्स्टा, एफ बीवरती शेअर करू शकता, पण ताबडतोब नाही, कारण की यूट्यूबला त्याचं काम करू द्या आणि नंतर तुम्ही तुमचं काम सुरू करा. पाचवा पॉईंट आहे कम्युनिटी टॅब. खूप लोकांना कम्युनिटी टॅब विषयी माहिती नाहीये. कम्युनिटी टॅबला अंडर रेटेड समजतात, पण असं मुळीच नाहीये. कम्युनिटी टॅबमुळे एकतर यूट्यूबला समजतं की हा क्रिएटर कम्युनिटी टॅबचा पुरेपूर वापर करत आहे आणि सेकंड गोष्ट ही आहे की जेव्हा तुम्ही तुमचे व्हिडिओज अपलोड करता किंवा अपलोड करायचे असतात त्यावेळेस तुम्ही एक तुमच्या ऑडियन्सला, तुमच्या व्ह्युअर्सला सांगू शकता की अशा अशा प्रकारे व्हिडिओ येणार आहे, किंवा मग तुम्ही क्विज खेळू शकता, तुम्ही काही लोकांना फोटोज दाखवून त्याबद्दल माहिती देऊ शकता, लोकांबरोबर रिलेट करू शकता आणि कम्युनिटी टॅबमुळे तुमचे व्ह्यूज, तुमचे सबस्क्रायबर्स दोन्ही वाढायला मदत होते. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ अपलोड करता त्यानंतर एक दुसऱ्या दिवशी किंवा मग एक तीन चार तासाने तुम्ही तो व्हिडिओ जो आहे कम्युनिटी टॅबवरती पोस्ट करू शकता आणि त्या पोस्टद्वारे देखील तुमचे व्ह्यूज जे आहेत ते वाढायला मदत होते. कारण की कम्युनिटी टॅब असा आहे, यूट्यूबने तुम्हाला तुमची कम्युनिटी वाढवायला मदत केलेली आहे त्यामुळे, आणि जेव्हा एक कम्युनिटी वाढते त्यावेळेस तुमचा यूट्यूब परिवार देखील वाढतो आणि यूट्यूब परिवार वाढला की व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स आपोआपच वाढायला मदत होते. सहावा पॉईंट आहे Y T studio. Y T studio खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा ऑडियन्स रिटेन्शन डेटा, तुमचा क्लिक थ्रू रेट, तुमचा ट्रेंडिंग टॉपिक्स, तुमचे कीवर्ड्स, तुमचे टॅग्स सगळं काही मिळतं तुम्हाला. ऑडियन्स रिटेन्शन डेटा काय असतो, ज्यावेळेस तुम्ही तुमचे व्हिडिओज अपलोड करता त्यावेळेस तुम्हाला समजतं की माझा हा व्हिडिओ ऑडियन्स किती वेळेपर्यंत बघत आहे, दोन मिनटं बघत आहे, तीन मिनटं बघत आहे, कुठे स्पाईक आहे, कुठे डीप आहे, कुठे कुठे की मोमेंट आहे. आणि मग त्या हिशोबाने ना तुम्ही तुमचे पुढचे व्हिडिओज प्लॅन करू शकता की माझ्या या व्हिडिओला खूप चांगले व्ह्यूज आलेले आहेत, खूप चांगला ऑडियन्स रिटेन्शन डेटा मिळालेला आहे, तर याच टॉपिकशी रिलेटेड मी अजून एका टॉपिकवरती व्हिडिओ बनवू शकतो. तुम्हाला तुमच्या वाय टी स्टुडिओमधून ट्रेंडिंग टॉपिक्स मिळतात, तुमच्या वाय टी स्टुडिओमधून तुम्हाला वेळ समजते की कोणत्या वेळेला तुमचा ऑडियन्स जो आहे तो ॲक्टिव्ह आहे, तुमचे व्ह्युअर्स जे आहेत ते ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळे कधीही एक वेळ पाळायची प्रयत्न करा, एक वेळ पाळायचा प्रयत्न करा. खास करून सकाळी दहा ते एक यामध्ये आणि संध्याकाळी पाच ते आठ किंवा साडेआठ या दरम्यान तुमचे व्हिडिओ किंवा शॉर्ट्स जे आहेत ते अपलोड करायचा प्रयत्न करा आणि एक वेळ फिक्स ठेवा, की ती वेळ यूट्यूब अल्गोरिदममध्ये फिक्स झाली की त्या वेळेनुसार तुमचे टार्गेट ऑडियन्स देखील त्यामध्ये फिक्स होतात आणि मग तुम्हाला तुमचे जे ऑन अन ॲव्हरेज व्ह्यूज आहेत ते मिळायला सुरुवात होते. तर हे सहा टॉपिक्स आहेत, या सहा टॉपिक्सवरती नक्की लक्ष द्या, व्हिडिओ अपलोड करून सोडून देऊ नका. हे जे काही सहा पॉईंट सांगितलेले आहेत त्यावरती नक्कीच वर्कआउट करा, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज नक्कीच येतील. शंभर दोनशे व्ह्यूजवरती तुमचे व्हिडिओ स्टक होणार नाहीत, त्याहीपेक्षा जास्त व्ह्यूज यायला सुरुवात होतील. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप देखील द्या. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.